बिगनिंगमध्येच तुम्हाला कळलं असेल की हा व्हिडिओ कसला आहे. तर आणि हा पसारा बघून तर नक्कीच तुम्हाला कळलं असेल की नक्की हा व्हिडिओ आहे वॉर्डरोब क्लिनिंगचा. तर आज फायनली एक महिन्यानंतर मला वॉर्डरोब क्लिनिंग करण्याचा मुहूर्त लागला आहे. तर मी बोलले चला तुमच्यावर पण शेअर करते. तर हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? I hope सगळे छान असतील. तर Everyday Queenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो मी बनवत आहे ना, तर तुम्ही प्लीज हे म्हणता हसू नका, कारण माझे वॉर्डरोब खूप छोटे आहेत आणि एवढा हा पसारा त्या वॉर्डरोबमध्ये कसा मावतो हे तुम्हालासुद्धा असं जाणवलं असेल. पण मी तुम्हाला त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे की तुम्हालाही कळेल की खूप सारा पसारा असतो तर तो तुम्ही कसा अरेंज करू शकतात. आणि जे म्हणजे ना घड्या घालून जे कपडे मावतात ना आपल्या वॉर्डरोबमध्ये, आपण शॉक होतो की हे तेच वॉर्डरोब आहे. जेव्हा ते मॅसी असतं तर एक कपडा नीट बसत नाही त्याच्यात किंवा पसारा ना पसारा होतो. पण तोच कपडे जर घडी घालून ठेवले तर तो पसारा इतका कमी होतो की असं वाटतं की अरे आपल्याकडे कपडेच नाही आहे. तर असंच काही माझ्याबरोबर पण झालं आहे. तर नक्कीच चला बघूया आपण आता कसं मी करते हे सगळं क्लिनिंग. हे जे स्टोरेज बॉक्सेस आहे ना, त्याच्यामध्ये ना मी सगळे जीन्सवरचे टॉप मी ठेवते. याच्यामध्ये टोटल बरेच टॉप आहे. तुम्हाला कधी नक्कीच मी शेअर करेल माझे टॉप्स कसे असतात. तर ह्या स्टोरेजमध्ये सगळे जीन्सवरचे टॉप आहे. त्याच्यानंतर हे पाठीमागे जे मी ठेवले आहे ते सगळे माझे जीन्स आहेत आणि हे पुढे जे ठेवले आहे ते सगळे माझे ट्राउझर्स आणि प्लाझो आहेत. तर अशा प्रकारे मी एका खणामध्ये सगळे असे वेस्टर्न कपडे साठीच म्हणजे मी तो खण बनवलेला आहे, जेणेकरून तिथे जीन्स, जीन्सवरचे टॉप, प्लाझोज आणि ट्राउझर ठेवले जातात. आणि इथे छोटीशी जी जागा मावते ना, तिथे ना मी असे माझे शॉर्ट्स ठेवले आहेत, जे वन पीसमध्ये आपण शॉर्ट घालतो ना, ते मी ठेवते वरच्यावर. कधी कधी गाऊनमध्ये पण मला घालावे लागतात, त्यासाठी मी हे पटकन समोर दिसतील त्यासाठी मी घालते. त्याच्यानंतर सेकंड रोमध्ये जे काही मी कपडे काढले ना, तो पसारा बघून मलाच असं वाटलं की नक्की मला एवढा वेळ मिळेल का आवरायला, कारण की हा जो क्लिनिंगचा टायमिंग आहे तो खूप बोलतो ना डिनरच्या नंतरचा आहे. तर अचानक मूड झाला आणि मी बोलले वेळ आहे तर काहीतरी करूया, म्हणून मी डायरेक्ट वॉर्डरोबच आवरायला घेतलं. तर सेकंड कपड्यामध्ये जे कपडे मी काढले ना, हे सगळे माझे वन पीस असतात सेकंड रूममध्ये. जसं मी सांगितलं की फर्स्ट रूममध्ये माझे जीन्स, ट्राउझर्स आणि टॉप्स असतात जीन्सवरचे, तसंच सेकंड रोमध्ये ना मी हे सगळे वन पीस ठेवते आणि कॉड कपडे, ते कॉडच बोलतात ना, काय माहीत नाही आता कॉड का काय, आणि प्लस हे आपलं कुर्तीज ठेवते. तर हे तीन गोष्टी मी या सगळ्या शेल्फमध्ये ठेवते. तर हे जे मी कपडे हातात तुम्हाला दाखवत आहे ना, तर हे कपडे बघून मी सुद्धा शॉक झाली. म्हणजे काय शॉक झाली असेल तुम्हाला कळलं का, की हे कपडे माझ्याकडे आहे, मी विसरलीच होती <laughs> आणि अचानक ते समोर यायला लागलं की इतकं मला सरप्रायझिंग झालं की अरे यार, किती दिवस झाले मी घातले नाही हे कपडे आणि ते अचानक सगळे बाहेर निघाले. आणि म्हणून मला असं वाटलं तुम्हालासुद्धा दाखवूया. तर एक ना एक कपडे असे बघून आता मी तुम्हाला बरेच कपडे दाखवले नाही आहेत, पण खूप छान छान आहेत माझ्याकडे असे वन पीस वगैरे, कुर्तीज. कुर्तीज कमी आहे पण वन पीस माझ्याकडे जास्त आहे. तर चला, तर आता हे सगळं आवरून घेते, कारण की मलासुद्धा आता किती बरेच दिवस झाले ते कपड्यांचा पसार असल्यामुळे मला एक कपडे भेटत नव्हते आणि मला ते घालता पण येत नव्हते. का? कारण की मी तुम्हाला सांगितलं ना, आता मी शॉक झाले हे सगळे बघून. आता हे श्रग तर मला लक्षात पण नव्हतं की माझ्याकडे आहे जीन्सवरचे श्रग, आणि माझ्याकडे श्रग नाही, श्रग नाही म्हणून मी एक ऑनलाईन पण श्रग मागवला. आणि आता हे जेव्हा बघितलं तर हा स्वतःचं स्वतःलाच हसू यायला लागलं आहे की आपण इतकं विसरतो. मी तर नक्कीच खरंच विसरून गेलेली की माझ्याकडे जे कपडे आहेत ते माझ्या लक्षातच नव्हते. आता मी हे सगळे घालणार आहे एक एक करून. आता हे जे माझ्या हातात आहे ना, तो इतकं ऑसम ड्रेस ना, पण तो असा आहे ना, असं लूज, तो तुम्हाला कळणार पण नाही, पण मी नक्की त्याचा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेल मी जेव्हा तो घालेल तो. आणि हे जे पीस आहे ना माझ्याकडे, तर तुम्ही मला सांगा मी ह्याचं काय शिवू, कारण की मला काहीच डोकं चालत नाही. आणि बरे मला वाटतं एक वर्ष दीड वर्ष झाले हे असंच पडू नये, आणि ते पण आत्ताच बाहेर निघाले आणि मला अचानक आठवले, अरे हे तर मी टाकलंच नाही पीस, तर मी याचं वन पीस शिवू काय शिवू. आता मी कुर्ती वगैरे एवढं घालत तर नाही, मला असं वाटतं मी वन पीसच शिवू. तर हे असे छान छान कपडे ना असे बाहेर निघाले ना की असं वाटतं अरे हे एक एक करून घातले पाहिजे. चला तर गरमी यायच्या आधी हे सगळे असे हेवी कपडे पण मी घालून घेणार आहे हाऊस म्हणून. काय माहिती आहे आपण आज आहे तर उद्या नाही, म्हणून मी सगळं घालून घ्यायचं आहे. इथे फराह खानसारखं मी असं केलं आहे, हे मैं तो थक गई. सो तर मला तिचे व्हिडिओज खूप आवडतात. सध्या तिचे ते कुकिंगचे ॲक्टर्स लोकांच्या घरी जाऊन ते कुकिंगचे ती व्हिडिओज बनवते, मला खूप आवडतं. आणि ॲक्च्युली ती मला स्पेशली मला पर्सनली खूप आवडते, माहीत नाही मला का, कारण की ती किती हे आहे म्हणजे मला फ्रँकली आहे, खरंच असं सगळ्यांना वागता आलं पाहिजे. मला तर खूप आवडतं असं वागायला. सो तर ठीक आहे, बघा तुम्हाला दाखवते इथे म्हणजे सगळे कुर्तीज आहेत हे. तर बघा हे ज्या रोमध्ये मी ठेवते ना, हे सगळे कुर्तीजचे रो आहेत. परत त्याच्यामधला रो आहे ना, तो सगळा माझा नवीन वन पीस आहे. आणि हा फर्स्टचा जो रो आहे ना, तो माझा जुने वन पीस आहे. तर कसं वाटलं अरेंज करताना? खूप छान वाटलं ना? म्हणजे मला लगेच कळतं की इथे फर्स्टमध्ये माझे जुने वन पीस, सेकंड रो म्हणजे मिडल रोमध्ये माझे नवीन वन पीस आणि थर्ड रोमध्ये कुर्ती. आणि हे ना असे म्हणजे बोलतात ना कुर्तीज आणि त्याच्यावर ॲक्च्युली कुर्ती नाही, ते कॉड वगैरे काय असं आहे ना, आता मला एक्झॅक्ट नक्की कळत नाही आहे. ते मी 2-3 घेतले, ते सुद्धा मी इथे ठेवलेत वरच्यावर मला दिसण्यासाठीच, कारण मग ते घालता तरी येईल. आता इथे बघा तर थर्ड आणि लास्ट फायनल जो रो आहे तो माझा ट्रेडिशनल ड्रेसेसचा आहे. आता हे बास्केट जे आहे ना त्याच्यामध्ये सगळे ट्रेडिशनल ड्रेस म्हणजे एथिक ड्रेस जे आपण असं पूजामध्ये वगैरे असं कुठे फंक्शनला वगैरे घालतो ते ड्रेसेस सगळे आहेत. आणि त्याच्या बाजूला पण एक माझं जे स्टोरेज बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये पार्टीवेअर ड्रेसेस आहे. म्हणजे जस्ट जेन्युअली म्हणजे मी आपलं हे 31st वगैरे किंवा बर्थडे पार्टी वगैरे काही इव्हेंट्स वगैरे असं काही असेल ना तर मला जर पार्टीवेअर ड्रेसेस वेअर करायचे असेल तर मी त्या बॉक्समधले करते. म्हणून असे दोन वेगवेगळे बॉक्स ठेवले जेणेकरून पटकन मला क्लिक होतं की ह्याच्यामध्ये सगळे एथिक्स म्हणजे ट्रेडिशनल ड्रेसेस आहे आणि एकामध्ये पार्टीवेअर ड्रेसेस आहे. तर माझे जे ट्रेडिशनल ड्रेस आहे ना ते पण खूप छान आहेत. म्हणजे आता प्रत्येकाला आपले ड्रेसेस आवडतातच, दुसऱ्यांचे तर आवडतातच आवडतात, पण आपले ड्रेस पण आपल्याला खूप आवडतात म्हणून तर आपण घेतलेले असतो ना. आणि तुम्हाला पण असं वाटत असेल ना की काही ड्रेस आपल्याला ना घेऊन पण आपण ते घालत नाही आणि तसेच पडून राहतात, तर असं पण काहीतरी असतं. तर माझं पण असंच काही आहे. काही ड्रेसेस खूप आता जुने झाले आहेत पण ते टाकून पण देऊ नाही वाटत, पण मग आता ते कोणाला तरी देऊन टाकणार आहे. मी बरेच ड्रेसेस काढून ठेवले आहेत दुसऱ्यांना कोणाला तरी द्यायला. आणि आता हे सगळे माझ्याकडे जे ड्रेसेस आहे ना खूप हेवी आहे. काही ड्रेसेस खूप हेवी आहेत, काही एवढे हेवी नाही आहेत. तर हेवी ड्रेसेस असं दिवाळीला वगैरे मी घेतले होते किंवा माझ्या बर्थडे वगैरेला असेल ना तेव्हा मी घेते. ॲक्च्युली ना मी हेवी ड्रेस फक्त वर्षातून दोनदा घेते, एक दिवाळी आणि एक माझा बर्थडे. त्याच्यानंतर मी असे साधे सिम्पल किंवा पार्टीवेअर पण ड्रेसेस घेते. मी बर्थडे वगैरेला घेते पार्टीवेअर, आणि पण दिवाळीला मी असे मस्त ट्रेडिशनल किंवा एथिक ड्रेसेस घेते. ते आता हे बास्केटमध्ये सगळे हेवी ड्रेसेस मी खाली ठेवते जेणेकरून ते कधीतरी घातले जातात, कारण की घेताना तर किती हौशने आपण सगळे असे हेवी ड्रेस घेतो पण घालताना मागे असतो आपण, म्हणजे ते एकदम बोलताना लास्ट चॉईस असते, कारण की ते एकदम स्पेशल दिवशीच घालायला आपल्याला इच्छा होते. असं आपण नॉर्मल डेजला किंवा काही असेल तर असं नाही घालत. तर ठीक आहे, तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? तर हे माझं छोटंसं वॉर्डरोब, त्याला मी कसं जिथल्या तिथे अरेंज केले. इतके कपडे वाटत होते ना जेव्हा तो पसारा होता ना तर मला असं वाटलं की एवढे कपडे आहेत माझ्याकडे. आणि मी माझ्या अहोंना नेहमी बोलायचे माझ्याकडे कपडेच नाही आहे, माझ्याकडे ड्रेसेसच नाही आहे. पण ते बिचारे मला म्हणायचे मग घे ना, नुसतं घे म्हणायचे, पण कधी घेऊन तर देत नाही. मग ॲक्च्युली आता जरी मी ते घेते ड्रेसेस तर ते त्यांचेच पैसे असतात. चला तर यूट्यूबच्या माध्यमातून कधी मी माझे स्वतःचे पैसे खर्च करेल, I hope सगळं होईल, टचवूड. आणि तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या साथने मला नक्कीच हे प्रोग्रेस करायला मिळेल. हा माझा पार्टीवेअर ड्रेस आहे ना तो आता चुरगळलेला आहे खूप, आणि मी असेच ठेवते, मी नाही प्रेस करून ठेवत, कारण की मला माहिती आहे कधी अचानक एखादा ड्रेस काढायला गेले तर दुसरा ड्रेससुद्धा हे होऊ शकतो कधी घाई गडबडीमध्ये, म्हणून मी ड्रेस इस्त्री करून ठेवत नाही. जेव्हा मला ते घालायचं असतं, प्लॅन केलेलं असतं, त्याच्या आदल्या दिवशी प्रेस करून ठेवते किंवा त्या दिवशीच प्रेस करते. तो ड्रेस ग्रे कलरचा ना माझा पार्टीवेअर ड्रेस आणि खूप सुंदर होता, माझा खूप फेवरेट होता. माझ्या लहान मुलाच्या फर्स्ट बड्डेला घेतलेला ड्रेस मी अजून ठेवला आहे. आता तो थोडासा फिट होतो, माझं ॲक्च्युली वजन तर वाढत नाही म्हणून माझे ड्रेसेस मला फिट लूज होण्याचं काही टेन्शन नाही वाटत.
सो तर इथे आता रात्र व्हायला लागली आणि मला झोपायचंसुद्धा आहे, पण मग मला ना हा वेळ एकदम निवांत भेटतो, कारण की सगळे ना जेवण झाल्यावर ना मुलं पण परत पुन्हा स्टडीला बसतात. म्हणजे माझा मोठा मुलगा तर बसतो, छोटा तर मग मोबाईल घेऊन बसतो, कारण त्याची स्टडी झालेली असते. मग जेवल्यावर तो काय करणार म्हणून तो असं घेऊन बसतो. आणि मग मोठा तर स्टडी करतो आहे, अहो माझे काम करतायत, तर मला असं तेव्हा शांत मिळतो. आणि दुपारी तर मला खूप आळस येतो, म्हणून मी दुपारची अशी हेवी कामं करत नाही. तर हा सुद्धा आता मी नवीन घेतलेला ड्रेस आहे, तर मकर संक्रांतीसाठी घेतला, पण मी अजून पण घातला नाही, त्याचा लेबलसुद्धा निघालेला नाही आहे. तर बघू आता त्याचा मुहूर्त कधी निघतो आहे. तर चला, तुम्हाला माझे हे व्हिडिओज आवडत असेल किंवा तुम्हाला अजून माझ्या आयुष्यात काय काय छान छान गोष्टी घडत आहेत किंवा चांगल्याच गोष्टी घडणार, <laughs> ओके, सो तर चांगल्या गोष्टी काय काय घडतात ते तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा. तुमच्या एक कमेंटने मला इतका आनंद होतो ना, मला अचानक तुम्हाला सांगते, मी आता एवढेच व्हिडिओज बनवलेत ना, तर एक व्हिडिओ ना मला अशा बोलतो ना अनोळखी ताईने ना मेसेज केला ना, मग तो जो मी पहिल्यांदा बघितला ना तर मला इतका आनंद झाला ना की माझ्या मुलांना पण मी अशा ओरडून ओरडून सांगायला लागली, अरे मला ना असं बोलतो ना एक अनोळखी ती ताई आहे अशी कोणतरी, तिने मला मेसेज केला आणि मला खूप छान वाटलं. कारण आता जर आपण आपले घरातले फॅमिलीमधले तर मेसेज करतातच, आपल्याला कमेंट करतातच, पण असं वेगळ्या लोकांकडून कमेंट आली की असं वाटतं अरे वाव, की कोणीतरी वेगळ्या लोकांनी मला कमेंट केलं आणि त्याचं म्हणजे बोलतात ना की म्हणजे माझे व्हिडिओज आता सगळे बघतायत आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करतायत की छान व्हिडिओ, असं जसं किती भारी वाटतं ना, असं वाटतं अरे मेहनतीला फळ मिळालं. आणि तर अशा प्रकारे माझं सगळं वॉर्डरोब आवरून झालेलं आहे, जिथल्या तिथे नीटनेटकं. आणि मी वॉर्डरोब आवरायला आता 10 10:30 झाले, पण माझ्या मुलगासारखा ये जा करतो आहे, कारण त्याला काय झोप येणार नाही माझ्याशिवाय. तर ही माझी कपड्याची अरेंजमेंट तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की छान अरेंज केलं आहे, जिथल्या तिथे तुझे तुला टॉप मिळेल, वन पीस मिळेल, परत ट्रेडिशनल ड्रेस मिळेल, पार्टीवेअर ड्रेसेस मिळेल. आता हे वरती जे आहे ना ते सगळ्या साड्या आहेत हा. सो तर मी तो कधी आवरेल तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. चला तर मग कमेंट करा, बघता काय, बाय.